28 ते 31 जुलै दरम्यान ऑल इंडिया रोड ट्रान्सपोर्ट वर्कर्स फेडरेशनचे 12वे अखिल भारतीय संमेलन केरळच्या राजधानीत मोठ्या उत्साहात सुरू झाले आहे. या संमेलनाची सुरुवात 28 जुलै रोजी एका भव्य जाहीर सभेने झाली. सभेला केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन, CITUचे राष्ट्रीय सरचिटणीस तपन सेन, कामगार मंत्री व्ही शिवानकुट्टी, आमदार कडमापल्ली सुंदरन आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. तिरुअनंतपुरमच्या महापौर आर्या राजेंद्रन, स्वागत समिती अध्यक्षा, यांनी देशभरातून आलेल्या प्रतिनिधींचे स्वागत केले. या संमेलनात देशभरातील सुमारे 600 प्रतिनिधी सहभागी झाले असून महाराष्ट्रातून CITUचे सलीम मुल्ला हे प्रतिनिधित्व करत आहेत. तीनही दिवस चालणाऱ्या या संमेलनात परिवहन क्षेत्रातील कामगारांचे प्रश्न, सामाजिक सुरक्षा, कल्याणकारी मंडळाचे लाभ, ई चलान प्रणाली हटविण्याची मागणी इत्यादी महत्त्वाच्या विषयांवर सखोल चर्चा होणार आहे. कामगारांच्या हक्कांसाठी लढणाऱ्या या संमेलनाकडून ठोस निर्णयांची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या संमेलनात सहभागी होण्यासाठी America, Greece, Cuba, Norway, Germany, Sri Lanka, Nepal, Sweden आदी 14 देशांचे प्रतिनिधी उपस्थित आहेत.
All India road transport worker फेडरेशनचं 12वे अखिल भारतीय अधिवेशन तिरुअनंतपुरम, केरळ या ठिकाणी होत आहे. देशभरातून 600 प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित झाले असून परिवहन क्षेत्रातील समस्याबाबत या ठिकाणी विचारविनिमय होऊन एक निर्णय घेण्यात येणार आहे. या निमित्तानं महाराष्ट्रातील परिवहन कामगाराचा प्रतिनिधी म्हणून परिवहन क्षेत्रातील कामगारांना सामाजिक सुरक्षा, आनंद दिघे सारख्या नावानं जी रिक्षा चालकासाठी फसवणूक करणारी योजना आणलेली आहे, त्या योजनेचं स्वरूप बदलून सर्वसमावेशक रिक्षा चालकांना त्या ठिकाणी फायदा कसा मिळेल याविषयीचा विचार या ठिकाणी या अधिवेशनामध्ये मी मांडणार आहे. आणि मला विश्वास आहे, या अधिवेशनाच्या निमित्तानं महाराष्ट्रातील रिक्षाचालक कल्याणकारी मंडळाचा विषय हा चर्चेला घेतला जाईल व त्यावर एक ठोस निर्णय घेऊन राज्यव्यापी नाही तर देशव्यापी संघर्ष करण्याची भूमिका हे संमेलन घेईल. या निमित्तानं ही आशा व्यक्त करून सर्व प्रकारच्या परिवहन क्षेत्रातील कामगारांना एकजुटीचे आवाहन करतो. धन्यवाद.